Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
हडपसर येथील भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे फुरसुंगी फाटा येथून सोमवारी सकाळी पहाटेच्या सुमारास अपहरण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास सुरू असताना पुणे शहरापासून जवळपास 45 किलोमीटर अंतर असलेल्या यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत सतीश वाघ यांचा मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सतीश वाघ हे घरातून फिरायला बाहेर पडले होते. त्यावेळी मोटारीतून आलेल्या 4-5 जणांनी सतीश वाघ यांचे अपहरण केले व सासवडच्या रस्त्याने पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पथके तयार करून विविध ठिकाणी रवाना करण्यात आली. मात्र पुण्यापासून 45 किलोमीटर अंतरावरील यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत सतीश वाघ यांचा मृतदेह आढळून आला असून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. तर या आरोपींचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या घटनेनंतर आमदार योगेश टिळेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पण हे नक्की की माझ्या एक कुटुंबावरती हा मोठा आघात झालेला आहे. मी, माझी आई, आम्ही सगळेजण, आमचा परिवार खूप मोठ्या धक्क्यामध्ये आहोत. परंतु पोलीस खूप चांगलं सहकार्य करतायत, सगळी यंत्रणा लागते आणि आशा आहे की लवकरच गुन्हेगारांवरती कडक कारवाई होईल आणि त्यांना शासन होईल.
या सगळ्या प्रक्रियेला जवळपास किंवा ही घटना घडायला जवळपास 30 तास उलटून गेलेत. आता तुम्ही आमदार आहात, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत आणि तरी सुद्धा 30 तासानंतर एका इतक्या मोठ्या घटनेचा लीड किंवा सुगावा पोलिसांना मिळत नाहीये, याच्यावरून सुद्धा आता टीका केली जाते. अधिवेशन सुरू आहे, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा हीच चर्चा जी आहे ती ऐकायला येते. तुमचं पोलिसांशी बोलणं झाल्यावरती किती काळ साधारण या संदर्भात लीड मिळायला लागेल असं त्यांनी सांगितलं?
तर काही तासामध्येच पोलीस याच्या सुगावा लावतील आणि मला असं वाटतं की आमचं कुटुंब आता खूप दुःखामध्ये आहे. याचं कुठलंही राजकारण न करता शेवटी आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल, प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आघात होतो त्यावेळेस राजकारण न करता पोलिसांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता आहे. त्यांना सुद्धा तपासामध्ये आमचा परिवार सहकार्य करतोय आणि म्हणून कुठल्याही प्रकारची आमच्या पोलिसांबद्दल शंका नाही. पोलीस खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि लवकर शेवटी गुन्हेगार हा अनेक वेळा गुन्हा करत असताना सात्विक पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून ही शेवटी यंत्रणा आहे, तपास लावत असताना तो भक्कमपणे लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका पोलीस कायम घेत असतात. आणि म्हणून मला खात्री आहे सरकार माझं चांगलं काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी राज्यातल्या सामान्य नागरिकावर जरी अन्याय अत्याचार झाला तरी त्याला आधार देणारा तो एक नेतृत्व आहे. त्यामुळे माझा आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य कुटुंबातला एखादा घटक जरी गेला तरी सरकार तेवढ्याच क्षमतेने काम करेल आणि पोलिसी आमचे पुणे पोलीसही त्याच पद्धतीनं संवेदनशीलपणे काम करतायत.
तुमच्याशी काही बोलणं त्यांचं झालंय का मुख्यमंत्र्यांचं या संदर्भामध्ये किंवा काही
माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची माझी चर्चा झालेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब असतील, हे सगळ्यांनी मला माझ्या कुटुंबाला या दुःखामध्ये सावरण्यासाठी माझं सांत्वन केलेलं आहे. त्यामुळे माझा पक्ष, माझा परिवार, माझा मतदारसंघ आमच्या परिवाराच्या मागे भक्कमपणे उभा.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.